CDSचे प्रमुख Sanjay Kumar यांच्यावर महाराष्ट्रातील दोन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नागपूर आणि नाशिक या दोन शहरांमध्ये Sanjay Kumar यांच्यावर FIR दाखल झाली आहे. रामटेक आणि देवळाली या विधानसभा मतदारसंघात झालेल्या मतदानावर Sanjay Kumar यांनी काही पोस्ट केल्या होत्या. त्यामध्ये मतदानाच्या आकड्यांबद्दल खोटा दावा केल्याचा आरोप करण्यात आला होता. रामटेकचे तहसीलदार रमेश कोडपे आणि नाशिकमधील नायब तहसीलदार प्रवीणा तडवी यांच्या तक्रारीवरून नागपूर आणि नाशिकमध्ये Sanjay कुमारांवर गुन्हे दाखल झालेत. तक्रार दिल्यानंतर तहसीलदारांनी या प्रकरणाची सविस्तर माहिती दिली आहे.
देवळाली इलेक्शन विषयी मतदारांची संख्या कमी झाल्याचे वृत्त प्रसारित केले आहे. सदरचे वृत्त हे चुकीचे असल्याने वरिष्ठांच्या सूचनेनुसार आज दिनांक 21/8/2025 रोजी त्यांच्या विरुद्ध सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला.
आपण काय गुन्हा दाखल केला मॅडम? काय?
चुकीची माहिती प्रसारित केली.
मॅडम, त्यांच्यावर जो आरोप होता की काय मतदारसंख्या त्यांनी प्रत्यक्षात जी दाखवली होती ती काही कमी जास्त काय होतं म्हणजे नक्की?
बरोबर, त्यांनी जास्त दाखवली आहे.
जास्त दाखवली.
लोकसभेच्या जी मतदारसंख्या आहे ती त्यांनी जास्त दाखवली आहे आणि विधानसभेची त्यांनी बरोबर दाखवलेली आहे. बरोबर जवळजवळ 1,67,800 अशी काही त्यांनी कमी दाखवली आहे. तर ती अशी चुकीची वृत्त प्रसारित केल्यामुळे जनमानसात चुकीची माहिती प्रसारित केल्यामुळे आज आम्ही भारतीय न्याय संहिता 2013चे कलम 353 1 ब अन्वये त्यांच्यावरती सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला. मतदारसंख्या त्यांनी दर्शवली आहे आणि सदरची मतदारसंख्या ही चुकीची आहे, त्यामुळे आज आम्ही त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
मॅडम, एक हिंदी में हो ना, आम्हाला
या संदर्भात मॅडम आपण कशी दखल घेतली आणि त्यानंतर इथे तक्रार दिली आहे?
सदरची तक्रार ही मुख्य आपल्या इलेक्शन कमिशन आपले
CO office.
CO ऑफिसकडनं महाशय जिल्हाधिकारी नाशिक यांना प्राप्त झाली होती मेलद्वारे.
तुम्हाला सांगा,
त्यानुसार आम्ही आमचे मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी यांनी सहाय्यक आमचे जे उपजिल्हाधिकारी आहेत सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांना सदरविषयी तक्रारीची दखल करून गुन्हा दाखल करण्याबाबत सूचित केल्याप्रमाणे मला आज गुन्हा दाखल करण्यासाठी
तक्रार तुम्ही दिलेली आहे, बरोबर.
वरिष्ठांतर्फे.
लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत विधानसभा निवडणुकीमध्ये देवळाली मतदारसंघात मतांचा टक्का कमी झाल्याचा दावा Sanjay कुमारांनी केला होता. याशिवाय रामटेक विधानसभा मतदारसंघातल्या मतांच्या टक्क्यांवरही एक्सवर त्यांनी पोस्ट केली होती, परंतु त्यातील आकडे खोटे व चुकीचे असल्याचं स्वतः Sanjay Kumar यांनी मान्य केलं होतं. त्यानंतर त्यांनी माफी देखील मागितली होती. विरोधी पक्षनेते राहुल गांधी सातत्याने निवडणूक आयोगावर वोट चोरीचा आरोप करत असताना Sanjay कुमारांनी केलेल्या दाव्यामुळे मोठी खळबळ उडाली होती. परंतु आता तो दावा खोटा असल्याचं त्यांनी स्वतःच मान्य केल्यानंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेत. परिणामी आता त्यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे.